नमस्कार प्रेक्षकांनो, Lagnantar Hoilch प्रेमच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं की या ठिकाणी काव्य आणि पार्थ उभे असतात. ते घरात यायची वाट बघत असतात. तेव्हा आता घरात येणारच तोशीच आता वसू आत्या म्हणते की अगं थांब थांब, एवढी काय घाई आहे तुला घरात येण्याची, अजून तुमची रीतिरिवाज रीतीभाती तर करावेच लागतील ना. असंही तुमचं लग्न काही एवढं खास झालेलं नाही आहे, पण मग तुमच्या रीतीभाती तर कराव्या लागतील. घरात येण्यासाठी तुला माप ओंडा लावावं लागेल, त्या सगळ्या रीतिरिवाज करावे लागतील. तेव्हा आता पार्थ म्हणतो, आत्या काय बोलते हे. तर हे ऐकून आता काव्याला खूप राग आलेला असतो. तर आता काव्य विचारच करत असते, तिला याचे जीवाचे विचार येत असतात. तर आता वसू आत्या एका नोकरला हाक मारते आणि म्हणते, अगं हे पोस्टर का नाही काढलं अजून, तुला समजलं नाही का की नंदिनीचं आणि पार्थचं लग्न नाही झालं म्हणून. या ठिकाणी पार्थचं लग्न काव्यासोबत झालेलं आहे, नंदिनीसोबत नाही झालं आहे, तर आता तू हे पोस्टर काढून टाकायला हवं होतं ना. तेव्हा आता हे ऐकून पार्थला खूप राग येतो. पार्थ म्हणतो, आत्या काय चाललंय, सिच्युएशन कशी आणि तू काय बोलते आहे. आता मुद्दाम वसू आत्या म्हणते त्या नोकराणींना की काढ हे, या ठिकाणी आता काव्याच्या जागी आपली नंदिनी राहणार होती, पण काय काव्य आली असं मुद्दाम म्हणत असते. तर आता पार्थही समजत असतं की आत्या मुद्दाम करते, पण त्याची आत्या त्याला बोलूच देत नाही, वसू आत्या त्याला बोलूच देत नाही. तर आता काव्यालाही हे ऐकून खूप राग आलेला असतो. काव्याचाही इतका जळफळाट होत असतो, कारण ही वसू आत्या एकावर एक टोमणे एकावर एक टोमणे मारतच असते. तर आता काव्याची खूप चिडचिड होत असते. काव्य ते मुंडावळा काढायचा प्रयत्न करते, पण तिच्याने ते निघत नसतात, कारण तिला खूप इरिटेट होत असतं. तेव्हा आता पार्थ म्हणतो, अगं काढून देऊ का मी? तेव्हा आता काव्या म्हणते, नाही राहू द्या. तेव्हा आता पार्थ म्हणतो, हे बघ तू काळजी काही करू नको, वसू आत्याचं काही मनाला लावून घेऊ नको. तर वसू आत्या आता घरात जाते आणि वसू आत्या आता घरामध्ये जाते आणि रम्याला भेटते. रम्याच्या दोन कानाखाली सणकण ठेवते. तेव्हा आता रम्या म्हणते, काय आई काय चाललंय, तू मला का मारलंस? तेव्हा आता वसू आत्या म्हणते, तुला काही अक्कल आहे की नाही, तुला गावातून इकडे यायची काही एवढी घाई झाली होती? जर कधी आज तू आली नसती ना तर तुझं लग्न पार्थसोबत झालं असतं. तेव्हा आता रम्या म्हणते, काय काय बोलतेस, तुला काय बोलते ते तरी कळतंय का तुला? तेव्हा आता रम्या बोलते की तुला काय माझ्या लग्नाची काही पडलीच नाही आहे, तुला मामाकडून मी दागिने घेताना पाहिलं, तुला दागिनेच पाहिजे होते फक्त. तेव्हा आता वसू आत्या म्हणते, अगं तुला खरं काय ते काढून घ्यायचं आहे ना, सांगते मी तुला खरं काय आहे ते. नंदिनीलाही ना मीच किडनॅप केलं होतं, कारण नंदिनीच्या जागी मला तुला बसवायचं होतं. तेव्हा नंदिनीला मी किडनॅप करून खोटा व्हिडिओ दाखवून सगळ्यांना हाताशी घेऊन मी त्यांना हे केलं आणि काव्याला शेवटी मग काव्याला बसावं लागलं लग्नाला, नाहीतर त्या ठिकाणी तू असते. पण तुला इतकी घाई होती की तू इथे सरळ मुंबईला निघून आली, कारण मी प्लॅनच तसा केलेला होता. कारण नंदिनी तिथून किडनॅप होईल तर शेवटी आता कोण लग्न करेल पार्थसोबत, तर पार्थसोबत तू लग्न करशील असं माझा प्लॅन होता. पण आता रम्याला खूप वाईट वाटतं. तुला तू तेव्हा वसू आत्या म्हणते की तुला तुझ्या आईवर एवढा विश्वास नाही की तू डायरेक्ट तिथून निघून आली. अरे तुझी आई तुझ्या भल्यासाठीच करत होती हे सगळं, पण तुला नाही थांबायचंच नव्हतं तुला. तेव्हा आता रम्या म्हणते, काय मम्मी तू माझं लग्न जीव पार्थसोबत लावून देणार होते, मग तुम्हाला का थांबवलंच नाही? माझ्या एका चुकीमुळे मला हे सगळं सहन करावं लागतंय. तर आता दुसरीकडे काव्याला खूप चक्कर येत असतात. तर त्या ठिकाणी आता बाकीचे सुद्धा पिहू वगैरे सगळे आलेले असतात. तेव्हा आता ती म्हणते कशासाठी थांबले इथे? तेव्हा आता पार्थ म्हणतो की रीतिरिवाज बाकी आहे ना घरामध्ये येऊन माप ओंडाळणं वगैरे, त्यासाठी थांबलो आहे. तर आता इकडे आत्याबाई परत रम्याला खूप बोलत असते. तर रम्यासुद्धा तिच्या आईची काहीच ठेवत नाही आणि तिला स्वतःलाच दोष देत असते की मी का नाही थांबली, मी माझ्यामुळेच माझा पार्थ निघून गेला, माझं कधीपासून पार्थवर प्रेम होतं, पण आता ते एका चुकीमुळे मला पार्थला गमवावं लागलं, असं आता रम्या म्हणत असते. तर आता रम्या म्हणते आई असंही आता नंदिनी आणि पार्थ समोरासमोर राहतील, पण ते दोघं एकमेकांसोबत बोलू शकणार नाही, काही नाही, कारण ते एकमेकांशी प्रेम करत होते ना. तर मग आता ते नवरा बायको नाही, वहिनी देराचं नातं झालं आता त्यांचं, असं आता ती रम्या सांगत असते. तर आता इकडे काव्याला म्हणजे वाट पाहून पाहून खूप थकलेली असते. तिला असं वाटत असतं की केव्हा घरात जाईल आणि केव्हा पडेल. तेव्हा आता इकडे मानिनीसुद्धा आलेली असते. तर आता मानिनी आणि ते सगळे माप ओंडाळण्याचा प्रोग्राम करतात. तर आता काव्याला खूप राग आलेला असतो, तर काव्या जोरात माप ओलांडते. तेव्हा आता मानिनी म्हणते अगं बेटा असं नाही करायचं, कारण तू घरातली लक्ष्मी आहे ना, मग एवढ्या जोरात माप नाही फेकायचं. तर आता वसू आत्यासुद्धा म्हणते, मुद्दाम म्हणते की या ठिकाणी आज माप ओलांडण्यासाठी सुद्धा नंदिनी राहणार होती, पण काव्या तुझं नशीब चांगलं आहे की तू आली या घरामध्ये, नाहीतर बिचारी नंदिनी असली असती आता. तर आता मानिनी म्हणते ए आण परत आण ते माप ओलांडण्यासाठी, परत तांदूळ भरून आण, परत काव्य माप ओलांडेल, कारण आता मानिनीने एक काव्याला समजवलेलं असतं. तर आता काव्या परत बिचारी रडत रडत परत माप ओलांडते. तर आता दुसरीकडे काव्या घरामध्ये येते, पार्थ आणि काव्या घरामध्ये एंट्री करतात. तर आता मानिनी काव्याला समजावत असते की हे बघ काव्या, हे देशमुखांचं घर आहे, आता हे तुझं सासर झालं, त्याच्यामुळे तू स्वतःला धीर दे, आता तुला नवीन तुझ्या आयुष्याची सुरुवात करायची आहे आणि तू या घरची लक्ष्मी आहे बाळा, त्याच्यामुळे माप पण व्यवस्थित हळू ओलांड आणि घरामध्ये एंट्री कर, लक्ष्मीच्या पावलांनी तुझं स्वागत करतो. तेव्हा आता रम्या मनातल्या मनात विचार करत असते, आता ह्या काव्याच्या ठिकाणी मी असली असती पण काय माझ्या एका चुकीमुळे सगळं गोंधळ झाला. तेव्हा आता दुसरीकडे काव्याच्या घरी आता आरू म्हणत असते, बाबा तुम्ही कसं काय दोघी बहिणींना तिथे एका ठिकाणी घरी देऊन टाकलं, तुम्ही विचार केला नाही. आता नंदिनी आणि पार्थ जिजू समोरासमोर आले की त्यांना कसं फील होईल, काव्याला ढकलून दिलं तुम्ही आगीमध्ये, काव्याचं तर जिजूंवर म्हणजे प्रेम नव्हतं काही नाही आणि सरळ तुम्ही काव्याला लग्नाला उभं करायला सांगितलं.
आणि काय बीतेल नंदिनी ताईवर, नंदिनी ताई परत परत जिजूंचा चेहरा बघेल वगैरे, तर तिच्या मनावर काय बीतेल, कसं वाटेल तिला. तेव्हा आता नंदिनीची आईसुद्धा म्हणते हो आपण चुकी केली का हो. तेव्हा आता नंदिनीचे बाबा म्हणतात नाही आपण चुकी केली नाही आहे, मी माझ्या मुलींना सुरक्षित घरी दिलेले आहे आणि त्या दोघीजणं तिथे सुरक्षित राहतील आणि ते आजूबाजूचे विचार करणारे लोकसुद्धा तिथले चांगले आहेत, ते त्यांना समजून घेतील, मी काही चुकीचं केलेलं नाही आहे असं आता तिचे बाबा आरूला सांगत असतात. तर आता इथे काव्याने घरात एंट्री केलेली असते. तर आता रम्या तिच्याकडे रागाने बघत असते. तर आता मानिनी म्हणते या बाळा आता तुम्ही नंदिनी जीवा तुम्ही दोघं या. तर आता काव्याला ऐकून हे मोठा धक्का बसतो, कारण आता नंदिनीच्या आणि पार्थच्या गळ्यात म्हणजे जीवाच्या गळ्यातसुद्धा हार असतात. तेव्हा आता काव्य म्हणते जीवाचं लग्न. तेव्हा आता पार्थसुद्धा म्हणतो नंदिनी तू लग्न केलं जीवासोबत. तेव्हा आता त्या दोघांनाही इतका मोठा धक्का बसतात, दोघेही खूप शॉक असतात, चांगले मोठे मोठे डोळे करून ते नंदिनी आणि जीवाकडे बघत असतात, कारण दोघांनाही धक्का बसलेला असतात. तर आता इकडे काव्याला चक्कर येत असते, कारण तिला ते पाहावलंच जात नाही की जीवाचं लग्न नंदिनी ताईसोबत होतं आहे, हे तिला अजिबात पाहावलं जात नाही. तेव्हा पार्थसुद्धा म्हणतो नंदिनी तू हे काय केलं. तेव्हा आता नंदिनी काहीच बोलत नाही, शांतच राहते. तर ते सगळे एकमेकांकडे बघत असतात. तेव्हा आता मानिनी सांगते की जीवाचं आणि नंदिनीचं लग्न झालेलं आहे. तर आता हे ऐकून काव्याला खूप मोठा धक्का बसतो. काव्याच्या पायाखालची तर जमीनच सरकते, तर तेवढाच पार्थला सुद्धा धक्का बसलेला असतो, कारण नंदिनीचं आणि पार्थचं एकमेकांवर प्रेम असतं. तर आता जीवाचा आणि नंदिनीचा हातात हात घेतलेला पाहून पार्थला आणि काव्याला खूप वाईट वाटतं. ते म्हणतात आमचं लग्न झालं तर झालं, नंदिनीने आणि जीवाने सुद्धा एकमेकांसोबत लग्न केलं, पण त्यांना यामागचं कारण माहीत नसतं की गावातल्या लोकांनीच त्यांना जास्त फोर्स केलेला असतो आणि नंदिनीवर काही काही चिखलफेक वगैरे काही विचार करून तिला काही बोलत असतात, म्हणून नंदिनीने शेवटी जीवासोबत लग्न केलं. तर प्रेक्षकांनो, अशाच मालिकेच्या नवनवीन अपडेटसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.